काहीच करत नाही.
कार्यक्रम आहे असल्यावर जात नाही.
चांगली गोष्ट आहे.
दहा दिवस नाही जात.
दहा दिवस म्हणजे बघा, पुण्यकर्म करता की नाही तुम्ही बघा. या मुलांना शिक्षण घ्यावं, संध्याकाळचं प्रवचन ऐकावं, ऐकून कुठंतरी आपल्या मनाला समाधान व्हावं, याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. नक्कीच पुण्यकर्म तुमच्या हातून होतं, नक्कीच कुशल कर्म तुमच्या हातून आहे. असेच पुण्यकर्म घा तुमच्या हातून घडावे अशी अपेक्षा सदिच्छा व्यक्त करतो. म्हणा साधू. भगवान बुद्धाच्या काळामध्ये आम्रपाली नावाची एक मुलगी जन्माला आली. तिच्या आईने जन्माला घातलेलं होतं आणि जन्माला घालून कुठंतरी कचऱ्यामध्ये टाकून द्यावं म्हणून एका आमराईच्या झाडामध्ये तिला टाकून दिलेलं होतं. त्या आमराईच्या झाडामध्ये ती एक दिवसाचं बाळ तिथं रडत असताना ज्या आमराईचा मालक होता त्या मालकाच्या कानावरती ती गोष्ट गेली. कुणाचं बाळ रडतंय म्हणून त्यानं ते बाळ उचललं. त्याच्या पोटी मुलगी नव्हती, मुलगा नव्हता. त्याला वाटलं हे बाळ कुणाचं आहे. तो जोरजोरात ओरडायला लागला, अरे तो तुमचं कुणाचं तरी मूल पडलं इथं, घेऊन जा तुमचं तुम्हाला मूल. म्हणून म्हणाला तर तिथं कोणी येत नव्हतं, कारण का त्या मुलाला त्याच्या आईनं त्या मुलीला तिथं टाकून.